शेतकरी मित्रांनो नमस्कार. mageltyalasolarpump योजनेमध्ये भरपूर दिवसापासून वेबसाईट बंद आहे, चालत नाही. खूप लोकांचे प्रश्न आपल्याला येत आहेत. आपल्या मेंबरशिप ग्रुपमध्ये जे जॉईन आहेत हजारो लोक आपल्याला प्रश्न विचारत आहेत की सर वेबसाईट कधी चालू होणार आहे आणि वेंडर कधी, कंपन्या कधी ऍड होणार आहेत. तर लक्षात घ्या, आपल्या मेंबरशिपमध्ये जॉईन आहेत त्यांना आपण डिटेलमध्ये माहिती दिलेली आहे. मेंबरशिप ग्रुप तुम्ही पाहू शकता. जे जे मेंबरशिप ग्रुपमध्ये जॉईन आहेत त्यांना आपण ज्यांनी पर्सनल मेसेज केले त्यांना पर्सनलमध्ये माहिती दिलेली आहे की कंपनी कधीपर्यंत ऍड होऊ शकते, साईट कधीपर्यंत चालू होऊ शकते, ही माहिती आपल्या मेंबरशिप ग्रुपवर पाहायला भेटणार आहे. तर भरपूर जणांचा प्रश्न आहे की सर साईट बंद आहे, याचं रिझन काय आहे? तर रिझन सध्या तरी आपल्याला भेटलेल्या माहितीनुसार टेक्निकल इश्यू आहे, साईटवर अपडेट होत आहे, साईटवर काहीतरी नवीन जे अपडेट होणार आहेत ते ऍड होणार आहेत. तर साईटवर जे बदल होणार आहेत ते बदल होत असल्या कारणाने ही साईट बंद आहे. आपण मागं पण सांगितलं होतं की साईट बंद असण्याचं कारण हे टेक्निकल आहे, कोणत्याही परिस्थितीत साईट बंद ठेवली आहे याचं कारण भरपूर लोकांनी सांगण्याचा प्रयत्न केला आहे की निवडणुकीमुळे साईट बंद. तर अशा प्रकारे साईट बंद राहत नाही, कोणतीही साईट निवडणुकीमुळे किंवा इतर कारणामुळे गव्हर्नमेंट साईट बंद राहत नाही. तर या व्यतिरिक्त अजून कोणती माहिती आली तर शंभर टक्के तुम्हाला मेंबरशिप ग्रुपवर माहिती भेटून जाईल. या ठिकाणी नंबर आहे, मेंबरशिप ग्रुप जॉईन करा. आपण सांगितल्याप्रमाणे भरपूर लोकांनी कंपन्या सिलेक्ट केल्या आहेत, शंभर टक्के सिलेक्शन आपल्या ग्रुपच्या माध्यमातून होत आहे. मी या ठिकाणी काही स्क्रीन रेकॉर्डिंग पण आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न करेन. या ठिकाणी पाहू शकता स्क्रीन रेकॉर्डिंग आहेत, त्या स्क्रीन रेकॉर्डिंगमध्ये पाहू शकता की कशा प्रकारे आपल्या ग्रुपच्या मदतीने हवी ती कंपनी लोकांनी सिलेक्ट केली आहे. आणि आपण जी माहिती देते देतो कंपनी ऍड होण्याआधी, लक्षात घ्या, महाराष्ट्रामध्ये कोणीही अशी माहिती देत नाही की कंपनी ऍड कधी होणार आहे. आता तुम्ही पाहू शकता इतर या अगोदर पण पाठीमागे पण आपण ज्या ज्या टायमिंगला सांगितलं होतं की कंपनी ऍड होणार आहे त्या त्या टायमिंगला हंड्रेड पर्सेंट कंपन्या ऍड झालेल्या आहेत त्या. आणि काही काही वेळेस कंपन्या ऍड जरी झालेल्या नाहीत तरी आपण त्याविषयी अपडेट दिलेले आहे. तर आपण सांगितल्यानुसार शंभर टक्के ऍड होतात, तुम्हाला जी हवी ती कंपनी भेटून जाईल. आता राहिला विषय साईटचा, तर साईट हा टेक्निकल इश्यू आहे, त्याबद्दल कोणीही काय करू शकत नाही. आपण भरपूर ठिकाणी चौकशी केली आहे साईटसाठी, भरपूर वेंडर झाले. आता काही काही वेंडरचं असं म्हणणं आहे की साईट ही इलेक्शनमुळे बंद आहे, तर ते रिझन असणं जरा कमी आहे, कारण की महावितरणमध्ये भरपूर अधिकारी अधिकाऱ्यांशी मी बोलणं केले तर त्यांच्यामधील कोणीही मला म्हणलं असं सांगितलं नाही की निवडणूक असल्यामुळे साईट बंद आहे. सर्वांकडून एकच उत्तर भेटलं आहे की टेक्निकल रिझन आहे त्यामुळं साईट बंद आहे. तर साईट चालू झाल्यानंतर लगेचच काही दिवसातच वेंडर ऍड होण्याची शक्यता आहे आणि वेंडर कोटा कमी असणार ही गोष्ट लक्षात घ्या. वारंवार मी व्हिडिओमध्ये सांगत आहे, ऐंशी ते नव्वद हजार शेतकरी वेंडर सिलेक्शनसाठी बाकी आहेत आणि पंधरा ते पंधरा ते सोळा हजार वेंडर कंपन्या वेंडर लिस्टमध्ये ॲड होणार आहे. एवढा वेंडर कोटा घेऊन ॲड होणार आहे. त्यामुळे आपणही या वेंडर लिस्टमधून कंपनी निवडायचं चुकला किंवा राहिलं, आपल्याला माहिती भेटली नाही की कंपनी ॲड झाले, तर पुन्हा तुम्हाला तीन ते चार महिने कंपनी निवडण्यापासून थांबवू शकता जर तुम्ही अगोदर पेमेंट केले असेल तर. तर त्यासाठी आपला ग्रुप तुम्हाला शंभर टक्के फायदेशीर होणार आहे. रिझल्ट पाहू शकता, स्क्रीन रेकॉर्डिंग लावलेलं आहे, किती लोकांनी ग्रुप मधून आपल्या कंपनी निवडले आहे, चांगल्या प्रकारच्या कंपनी निवडल्या आहेत, टॉपच्या कंपन्या निवडल्या आहेत आणि साईटबद्दलही आणि इतर कोणतेही प्रॉब्लेम असतील आपल्या शेतामध्ये पंप बसूस तर किंबहुना बसल्यानंतरही आता आपण नवीन एक सर्व्हिस चालू करणार आहे, ज्या सर्व्हिसमध्ये तुम्हाला बसल्यानंतरही आपण सर्व्हिस देण्याचा तुमच्या पंपामध्ये काय प्रॉब्लेम आला, पाणी मारायमध्ये काय प्रॉब्लेम आला, कंट्रोलचा काय प्रॉब्लेम आला किंवा हेडमध्ये चुकीचा हेड बसला असेल तर याविषयी आपण लवकरात लवकर सर्व्हिस चालू करणार. या सर्व्हिसमध्ये तुम्हाला सर्व टेक्निकल इश्यू असतील किंवा मटेरियल विषयी काही प्रॉब्लेम असेल ती सर्व प्रॉब्लेम आपल्यावाले सॉल्व्ह केले जाणार आहे चार्जेसमध्ये. तर मेंबरशिप ग्रुप जॉईन करण्यासाठी पण आपले चार्जेस आहेत. सर्वांनी मेंबरशिप ग्रुप जॉईन करा. ज्यांना चार्जेस पे करायचे आहेत त्यांनीच फक्त मेसेज करा. ही गोष्ट लक्षात ठेवा. खूप सारे लोक <clears throat> जे आहेत ते मेसेज करत आहेत आणि या ठिकाणी मी लावण्याचं कारण एवढंच की भरपूर लोकांना विश्वास बसत नाही की हा, आणि अजून एक कारण म्हणजे भरपूर लोक चुकीच्या ग्रुपला जॉईन होत असतात किंवा चुकीचे माणसं त्यांना ॲड करून घेत आहेत, ते पेमेंट चार्ज करून. आपल्या ग्रुपचे नॉमिनल चार्ज आहे, जास्त पैसे कोणालाही भरू नका. कुणी मागत असेल तर देऊ नका. कंपनी निवड करून देण्यासाठी जास्त पैसे कोणालाही देऊ नका. फक्त आपला ग्रुप जॉईन करून ठेवा. नॉमिनल चार्जेस आहेत. ग्रुप जॉईन केल्यानंतर शंभर टक्के तुम्हाला सिलेक्शन होणार आहे. तर ज्यांनी ज्यांनी ग्रुप जॉईन केला आहे टेन्शन घेऊ नका, हंड्रेड पर्सेंट तुम्हाला माहिती भेटणार आहे आणि तुमची कंपनी हवी ती कंपनी तुम्हाला भेटून जाणार आहे. अजून काही डिटेल असतील तर चॅनलवर आपल्या किंवा त्याआधी मेंबरशिप ग्रुपवर शंभर टक्के माहिती भेटणार आहे. इतर काही क्वेश्चन असते कॉल कोणी कोणी करू नका, फक्त आणि फक्त मेसेज करा. या ठिकाणी मेसेज करा, तुम्हाला काही वेळातच लगेच रिप्लाय जरी नाही भेटला तर काही वेळात शंभर टक्के रिप्लाय भेटेल आणि आपल्या समस्येचं समाधान शंभर टक्के होणार आहे. धन्यवाद.